Hello my dear YouTube friends, welcome back to my new video. तर खूप दिवसानंतर आज परत व्हिडिओ अपलोड करते आहे. तर आता तुम्हाला माहीतच आहे मार्गशीर्ष महिना आहे आणि हिवाळा सुरू आहे. खूप सुंदर सुंदर आणि खूप भरपूर फुलं असतात आपल्याकडे. तर त्याच फुलांचा वापर करून आपल्याकडे जे दिवे असतात पितळीचे, तांब्याचे किंवा चांदीचे जरी असले तरी चालतील, त्याला कशाप्रकारे आपण फुलांनी छान सजवू शकतो तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ खूप छान होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर इथे माझ्याकडे ना हा कामाक्षी दिवा आहे, छोट्या साईजमध्ये आहे. तर ह्याला ना मी असा डबल टेप लावून घेते आहे इथे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल तर व्यवस्थित मी याचं मेजरमेंट घेऊन हा डबल टेप मी इथे लावून घेणार आहे. तर आता मार्गशीर्ष महिना आहे, तुम्हाला माहीतच आहे आणि बऱ्याचशा बायकांना पूजेची फार आवड असते. छान छान पूजा करतात आणि पूजेच्या भोवती छान डेकोरेशन करण्याची सुद्धा त्यांना आवड असते. तर म्हटलं चला आपण अशा प्रकारे दिव्यांना छान सजवलं तर आपली जी पूजा आहे ती आणखी उठून दिसते, आणखी सुंदर दिसते आणि सुगंध पण फार छान येतो. म्हणूनच म्हटलं चला आपण असा काही व्हिडिओ शेअर करूया. हे मी आधीसुद्धा माझ्या पूजेमध्ये बनवलेलं होतं, तर म्हटलं चला आप ह्या वेळेला मी तुमच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करते, म्हणूनच व्हिडिओ शेअर करते आहे. तर इथे डबल टेप लावून घेतला आहे मी बघा, आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या साईडलासुद्धा डबल टेप लावून घेणार आहे आणि त्याला माझ्याकडे जे फुलं आहेत त्या फुलांचाच मी वापर करणार आहे. तुमच्याकडे सुद्धा आपण देवपूजेला फुलं आणतोच किंवा बऱ्याच जणांच्या गार्डनमध्ये म्हणजेच गॅलरीमध्ये किंवा बागेमध्ये छान छान फुलं असतात, तर मग आपण त्याचा छान असा वापर करू शकतो, जेणेकरून छान अट्रॅक्टिव्ह दिसेल दिवा आपला. तर हे बघा इथे अशा प्रकारे डबल टेप लावून घेतलेला आहे मी. आणि माझ्याकडे ना ही निशिगंधाची फुलं आहेत, याला ट्यूबरोजसुद्धा म्हणतात किंवा रजनीगंध असं सुद्धा नाव आहे, पण आम्ही याला निशिगंधच म्हणतो. तर इथे हे फुलं जे आहेत ते मी इथे हे डबल टेप जो लावलेला आहे त्यावर स्टिक करून घेणार आहे. व्यवस्थित स्टिक करायचे. आपल्याला असं वाटतं की डबल टेप खूप छान व्यवस्थित चिटकत चिटकत असेल डबल टेपनी, पण चिटकवताना फार त्रास होतो, लगेच पडून निघतात फुलं, तर म्हणून व्यवस्थित चिटकवायचे. तर इथे छान मस्त असं एकसारखे जे फुलं आहेत ते मी व्यवस्थित चिटकवती आहे. आणि तुम्हाला जर वाटलंच ना तर ह्या फुलांचे जे खाली म्हणजे जे लांब होत असेल ना तर खालची जी दंडी आहे फुलांची ती तुम्ही कटसुद्धा करून घेऊ शकता, पण मी इथे कट नाही केली कारण की बॅक साईडला ते काही एवढं दिसत नाही. व्यवस्थित लावून घेतले आहे मी फुलं. त्या साईडलासुद्धा डबल टेप चिटकवलेला होता, त्या साईडलासुद्धा मी असे फुलं लावून घेते आहे आणि छान व्यवस्थित स्टिक झाले आहेत इथे आपली फुलं.
तुमच्याकडे जर कुंदकड्या असतील ना तर तुम्ही कुंदकड्यासुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला माहिती आहे की ह्या सीझनमध्ये कुंदकड्या पण खूप येतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप सुंदर सुंदर फुलं असतात, त्यामुळे तुम्ही कुंदकड्यांचासुद्धा इथे वापर करू शकता किंवा अदर तुमच्याकडे कुठली फुलं असतील ते पण तुम्ही तुमची आयडिया वापरू शकता इथे. तर बघा अशा प्रकारे छान व्यवस्थित मी जे निशिगंधाची फुलं होती ती स्टिक करून घेतली. आणि ह्यानंतर मी काय करणार आहे, माझ्याकडे काही रोज पेटल्स आहेत त्याचासुद्धा मी इथे वापर करणार आहे. तर हे झालं आहे आपलं ऑलमोस्ट इथे कुंदकड्या लावून आणि किती सुंदर दिसते आहे बघा दिवा आपला. त्यानंतर रोजच्या ज्या पेटल्स होत्या छोट्या साईजमध्येच रोज रोज होते माझ्याकडे, मोठ्या साईजचे रोज नव्हते, त्यामुळे त्याच्या ज्या पाकळ्या होत्या त्या पण छोट्याच होत्या इथे. तर त्या पाकळ्यासुद्धा मी इथे छान स्टिक करून घेते आहे. थोडासा जो डबल टेप आहे तो बघा साईडला ओपन आहे, तर त्यावर ह्या ज्या रोजच्या पाकळ्या आहेत त्या व्यवस्थित स्टिक होता आहेत. तुम्हाला जर इथे थोडाफार डबल टेप लावायचा असेल तर तुम्ही वरती थोडंसं एक्स्ट्रा डबल टेप थोडंसं वरतीसुद्धा घेऊ शकता. म्हणजे थोडासा डबल टेप वरच्या साईडनी जर राहिला तर आपण त्याला ह्या पाकळ्या ज्या आहेत त्या इझिली स्टिक करू शकतो. आणि तुम्हाला जर ह्यापेक्षा जास्त क्वांटिटीमध्ये लावायच्या असेल तर तुम्ही लावू शकता, पण मला अशाच छान वाटल्या तर मी अशा पाचच पाकळ्या इथे लावलेल्या आहेत रोजच्या. तर बघा इथे झालेला आहे आपला दिवा पहिला. तर अशा प्रक अशा प्रकारे ना कामाक्षी दिवा मी सजवलेला आहे फुलांनी. आणि ह्या दिव्याला जर तुम्हाला अष्टगंध कुमकुमनी जर असं सजवायचं असेल ना, देवीला कुमकुम वगैरे लावायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही लावू शकता, पण मी इथे सध्या ते लावलेलं नाही आहे कुमकुम वगैरे. तर बघा अशा प्रकारे झाला आहे तो पहिला दिवा सजवून. त्यानंतर माझ्याकडे इथे दुसरा दिवा आहे जो मी डेली पूजेसाठी वापरत असते देवाला देव्हाऱ्यात, तर तोच दिवा मी इथे घेतला आहे. आणि त्या दिव्याला सुद्धा मी इथे डबल टेप स्टिक करते आहे व्यवस्थित, बघा तुम्ही अशा प्रकारे. तर डबल टेप मी लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा जो दिवा आहे तो मी थोडा वेगळ्या प्रकारे डेकोरेट करणार आहे. म्हणजे हा डेकोरेट करताना मी फुलांचा आणि पानांचा सुद्धा वापर करणार आहे. तर पानं म्हणजे जी आपल्या घरात असतात, आपल्या कुंड्यांमध्ये, म्हणजे आपण जी बाहेर झाडं लावलेली आहेत त्यातलीच कुठलीही पानं आपण जर वापरली तरी चालतात. तर मी माझ्या गॅलरीमध्ये जे झाड होतं त्या झाडाचीच पानं घेतलेली आहेत. अगदी छोटे असे पानं मी इथे घेतलेले आहेत. तर हे बघा डबल टेप जो आहे तो व्यवस्थित मी पूर्ण असा स्टिक केलेला आहे. त्यानंतर हे जे पान आहे ते मी ह्यावर स्टिक करणार आहे. तर इथे मी पाच चारच पानं घेतलेले आहे, जास्त पानं नाही लावायचे आहे मला. फुलं आणि पानं असं मिळून डेकोरेशन करायचं होतं. तर मी इथे पाच चार पानं घेतलेले आहेत आणि ते पानंसुद्धा मी इथे व्यवस्थित स्टिक करून घेते आहे. थोडं दूर अंतरावर स्टिक केलेलं आहे मी, कारण की मधात मला फुलं स्टिक करायची आहेत तिथे, म्हणजे निशिगंधाची फुलं स्टिक करायची आहेत. त्यामुळे जे पानं आहेत ते मी दूर दूर अंतरावर स्टिक करून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे ना मी चारही जे पानं आहेत ते मी इथे स्टिक करून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आता ज्या निशिगंधाचे फुलं आहेत ते मी इथे स्टिक करणार आहे.
तर बघा इथे मी निशिगंधाची फुलं आहेत ती पानांच्या मधात स्टिक केली आहे. आणि तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की दिव्यांना जेव्हा आपण दिवा पेटवू तेव्हा मग फुलांना त्याची म्हणजे दिव्यांची जी आस असते ती लागेल का, दिवा विझेल का? तर अजिबात नाही. खूप मस्त दिवा पेटतो ह्यामध्ये आणि दिसायला पण इतका सुंदर दिसतो ना, खूप छान दिसतो. तुम्ही अशा प्रकारे समईला सुद्धा डेकोरेशन करू शकता. मला ते सुद्धा व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, पण एवढा टाईम नव्हता. तर तुम्ही ह्यानुसारच समईसुद्धा सजवू शकता, खूप सुंदर दिसते. जेवढं आपण सुंदर बनवू तेवढं सुंदर दिसते. तर बघा इथे झालेला आहे माझा दिवा डेकोरेट करून फुलांनी आणि पानांनी. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतो आहे आणि याचा सुगंधसुद्धा इतका सुंदर येत होता ना घरात, खूप मस्त. तर अशा प्रकारे सेकंड सुद्धा जो दिवा आहे तो मी डेकोरेट करून दाखवला आहे तुम्हाला. हे खाली ज्या तुम्हाला दंडी दिसत आहेत फुलांच्या ते तुम्ही कटसुद्धा करू शकता. तर मी काही केलं नाही कारण की खाली ठेवल्यावर ते झाकून जातं, दिसत नाही. आणि ह्याचमध्ये जर तुम्हाला आणखी काही युनिक आयडिया करायची असेल तर जेव्हा आपण पूजा मांडतो देवाजवळ तेव्हा अशा प्रकारे दिवा ठेवल्यावर आपण ह्याच्या आजूबाजूला ना दुसरी फुलंसुद्धा ठेवू शकतो जी तुम्हाला वाटतील तशी. तर इथे येल्लो कलरची जी फुलं होती ती मी साईडला दिव्याच्या आजूबाजूला ठेवली आहे आणि खूप सुंदर दिसते आहे बघा. स्टिक करायची काही गरज वाटली नाही मला इथे, म्हणून मी स्टिक केलं नाही, फुलं असेच खाली ठेवले, फार सुंदर दिसतात. तर बघा ह्यामध्ये जर तुम्हाला दुसरे फुलं दुसऱ्या कलरचे कुठले फुलं ठेवायचे असतील किंवा मग दोन कलरमध्ये फुलं ठेवायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. मी इथे सगळे येल्लो कलरचेच फुलं वापरले आहेत कारण की माझ्याकडे एवढेच फुलं होते. तर बघा किती सुंदर दिसतो आहे दिवा. तर तुम्ही सुद्धा येत्या मार्गशीर्ष महिन्यात देवीसमोर अशा प्रकारे दिवे सजवून ठेवू शकता, खूप सुंदर वाटते. तर हेच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर सेकंड नंबरचा जो दिवा आहे तो अशा प्रकारे झालेला आहे सजवून. तर इथे ना माझ्या घरात जेवढे दिवे आहेत तेच मी दाखवते आहे तुम्हाला. तुमच्याकडे जर वेगवेगळ्या प्रकारचे जर दिवे असतील तर ते सुद्धा तुम्ही अशा प्रकारे सजवू शकता. तर अजून माझ्याकडे हा एक कुबेर दिवा आहे आणि आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण देवी लक्ष्मीचीच पूजा करतो, तर मग अशा प्रकारे कुबेर दिवा पण आपण पूजतोच. तर ह्यालासुद्धा आपण अशा प्रकारे डेकोरेट करू शकतो. तर आता ह्याला कसं डेकोरेट करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते व्हिडिओमध्ये. तर ह्या दिव्याला सुद्धा मी असं व्यवस्थित जो डबल टेप आहे तो स्टिक करून घेतलेला आहे. दिवा छोटा होता त्यामुळे मला डबल टेप स्टिक करायला थोडा त्रास झाला, म्हणजेच स्टिक नव्हता होतो, अशी खालची साईड ओपन राहत होती, त्यामुळे मग मी तीसुद्धा व्यवस्थित स्प्रे प्रेस करून घेतली दिव्याला आणि डबल टेप चिटकवून घेतला व्यवस्थित दुसऱ्या साईडनी पण, म्हणजेच थोडासा डबल टेप कमी पडला होता तर थोडासा कट करून डबल टेप मी चिटकवून घेतला आहे. आणि त्यानंतर सेम तेच फुलं मी इथे यूज करणार आहे जे मी आधी दोन दिवे डेकोरेट केले, सजवले, त्याच्यासाठी वापरले होते तेच फुलं वापरते आहे. तर इथे बघा निशिगंधाची जी फुलं होती ती आणि काही मी इथे रोज पेटल्ससुद्धा यूज करणार आहे दिव्याला सजवण्यासाठी, डेकोरेट करण्यासाठी. तर ज्या रोजच्या पेटल्स आहेत त्या मी अशा काढून घेतल्या आहे, रोजमधून म्हणजे पेटल्स वेगळ्या केल्या.
आणि आता ह्याचाच वापर करून मी डेकोरेट कर डेकोरेट करते आहे. तर निशिगंधाची जी फुलं आहे सेम तीच मी इथे घेतलेली आहे बघा आणि अशा प्रकारे स्टिक केली आहे दिव्याला. तर अशी चार चार फुलं घेतली आहे मी आणि त्यानंतर चार फुलांनंतर एक मी रोजची जी पेटल आहे ती घेतलेली आहे. आणि त्यानंतर परत सेम रोज पेटल्स स्टिक केल्यानंतर परत चार चार निशिगंधाचे फुलं घेतलेले आहेत, परत रोज पेटल घेतली आहे आणि अशा प्रकारे दिवा डेकोरेट केलेला आहे. खूप सुंदर दिसतो. आणि तुम्हाला प्रश्न पडला असेल की दिवा व्यवस्थित म्हणजे पकड म्हणजे दिव्याला व्यवस्थित पकड राहते का, व्यवस्थित बसतो का दिवा आपण जर खाली ठेवला तर, तर मस्त बसतो, अजिबात असा काही हलत नाही. ह्या ज्या खाली तर जी एक्स्ट्रा म्हणजे फुलांची जी देठं होती, फुलांच्या ज्या दंडी आहेत त्या मी कट करून घेतल्या आहेत. हे इथे फुलं स्टिक करते आहे. तर बघा व्हिडिओमध्ये अशा प्रकारे सगळे जे फुलं आहेत ते मी स्टिक केले, पेटल्ससुद्धा स्टिक केल्या आणि त्यानंतर एक्स्ट्रा ज्या फुलांचे देठं होते खाल ते मी कट केले. आणि आपला जो दिवा आहे फायनली तो असा काहीसा दिसतो आहे, अजिबात हलत नाही, व्यवस्थित बसतो. तुम्हाला असं वाटत असेल की तो बसत नाही, पण खूप छान बसतो. तर हा पहिला जो दिवा आहे तो असा दिसतो आहे बघा, कामाक्षी दिवा. तर ह्याला मी तुम्हाला आधीसुद्धा सांगितलं, तुम्हाला जर सजवायचं असेल म्हणजे कुमकुमनी वगैरे तर तुम्ही ते सुद्धा डेकोरेट करू शकता, पण मी इथे नाही केलं, त्यांनी तर अजून सुंदर दिसतो. पण जेव्हा मार्गशीर्ष महिन्याची पूजा कराल तेव्हा नक्की त्याला डेकोरेट करणार आहे मी पण आणि तुम्ही सुद्धा करा. सेकंड नंबरचा जो दिवा आहे तो असा दिसतो आहे काहीसा बघा, अजिबात हलत नाही, व्यवस्थित बसतो, दिसायलाही खूप सुंदर दिसतो. तर माझ्याकडे तर एवढेच दिवे होते, त्यामुळे मी इथे एवढेच दिवे तुम्हाला डेकोरेट करून दाखवले फुलांनी. तुमच्याकडे जर ह्यापेक्षा छान दिवे असतील तर त्यालासुद्धा तुम्ही खरंच डेकोरेट करा, खूप छान दिसतात. त्यानंतर जो तिसरा दिवा होता तो असा काहीसा दिसतो आहे बघा, पानांनी आणि फुलांनी. आता मला सांगा, प्रत्येकांकडे फुलं तर असतातच, पानंसुद्धा असतात. आता बऱ्याच जणांकडे तर भरपूर फुलं असतात, तर तुमच्याकडे सुद्धा अशा अशा प्रकारे भरपूर फुलं असतील. आता माझ्याकडे तर एवढे फुलं नाही आहे, मी विकत आणलेली आहेत. तुमच्याकडे जर घरीच असे फुलं असतील तर तुम्ही त्या फुलांचा वापर करू शकता आणि पानं तर आपल्याकडे असतातच, तर त्या फुलांचा आणि पानांचा वापर करून तुम्ही अशा प्रकारे खूप मस्त छान क्रिएटिव्हिटी करू शकता. तर तिन्हीही जे दिवे आहेत ते अशा प्रकारे इथे मी पेटवले आहेत, देव्हाऱ्याजवळच मी ठेवलेले आहेत. तर बघू शकता छान बसलेला आहे दिवा, बघा हलत नाही अजिबात. आणि हा पण दिवा तर छानच दिसतो आहे, तिन्हीही दिवे खूप मस्त दिसत आहेत. तर येत्या मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही सुद्धा अशा प्रकारे छान दिव्यांना डेकोरेट करा. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की सध्या फ्लॉवर डेकोरेशन म्हणजेच जे रिअल फ्लॉवर्स आहेत ते किती ट्रेंडिंगमध्ये आहे. बरेच जण उरळी डेकोरेशन करतात रिअल फ्लॉवरनी, रांगोळ्यासुद्धा रिअल फ्लॉ फ्लॉवरच्याच आता बरेच जण काढता आहेत. तर म्हटलं चला आपण सुद्धा रिअल फ्लॉवरचा वापर करून अशा प्रकारे दिव्यांनासुद्धा डेकोरेट करू शकतो. तर हेच मला तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओ थ्रू शेअर करायचं होतं. तर ही आयडिया तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा छानशी. माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत अशाच छान छान व्हिडिओसोबत मी तुम तुम्हाला भेटायला येणारच आहे. अशा नवीन नवीन आयडिया मी तुमच्यासाठी घेऊन येणारच आहे व्हिडिओ थ्रू. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटते परत अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि हो, टेक केअर.